Hello everyone, welcome back to our channel World फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे.
World flow family तुमचं स्वागत आहे.
सो आता आम्ही रेडी झालोय, प्रणवचं ऑफिस झालेलं आहे आणि आता आम्ही जातोय वर्ध्याला, म्हणजे आईच्या माहेरी. प्रणवच्या आजीला भेटायला जायचंय आम्हाला.
ते आजीचं जे गाव आहे ते वर्ध्यापासून अराउंड 15 to 20 kilometre दूर आहे. तर त्या विलेजला आम्ही आज व्हिजिट करणार आहे, ॲज वेल ॲज आईला पण भेटून घेऊ. त्यांची तब्येत जरा बरी नाही आहे, तर भेट घेणं या वयामध्ये योग्य आहे आणि आम्ही ती भेट घेणार आहे आज त्यांची. आणि जियानाला पण ते पहिल्यांदा बघणार आहे, तर ही एक खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी सुद्धा.
हा.
आणि काय पाहिजे बेटा? आणि माझा चुलत मामा आहे, त्याच्या मुलाचा सुद्धा 5वा बर्थडे आहे, तर आम्ही तो सुद्धा तिथे अटेंड करणार आहे. आणि जाता जाता आईबाबांना आम्ही सोबत पिक करणार आहे. तर नक्कीच जियानाची जे आजी आजोबांची डिमांड होती ती तुमची फुलफिल होईल आणि तुम्ही त्यांना इथे ब्लॉगमध्ये बघू शकता. तर आम्ही निघालेलो आहे आणि गरमी भरपूर आहे नागपूरला, <laughs> जे आम्ही तुम्हाला रोज सांगतो. आणि भरपूर जास्त जियाना बघ,
बापरे जियाना, नो.
सुंदर चुटी बांधलेली असते तिची.
आता ती वेणी घालायला लागली ना, त्याच्यामुळे ती वाटते की मुलगी आहे, नाही तर अदरवाईज आम्हाला सगळे असे म्हणायचे मुलगा आहे, मुलगा आहे का.
<laughs>
<laughs> एक तर ती प्रणवच्या फेसवर आणि त्यात तो मुलगा दिसतो.
जियाना घाण आहे बेटा.
चल उभी हो पटकन. अरे तिचे हँडवॉश करून द्यावं लागेल प्रणव. एक सेकंड आम्ही देते.
चलो, क्रिकेट इथे ॲज युजल चालूच राहते, पोरांची खेळणं.
तिचं काही वेगळंच सुरू असते. हा जियाना, आबा कुठे आहे? आबा, हो तू आबा आहे, तूच आबा, तू जियाना, तू सगळं काही का?
आबा तू
आबा कुठे आहे? आबा कुठे आहे? आबा, जियानाचे आबा कुठे आहे? जर आम्ही तिला घरी विचारतो की आबा कुठे आहे, तर ती शोधायला लागते. अच्छा नाही, हीच आहे, हीच आहे आबा. ओले बाबली माझे पिल्लू. येस. सो आज प्रणवचं ऑफिस लवकर झालेलं आहे.
लवकर झालं नाही, आटपोलो लवकर, कारण आम्हाला जायला अराउंड 1.5 तास, 1.5 1.75 तास लागेल.
ओके.
तर त्यामुळे आम्ही लवकर ऑफिस रॅपअप केलं. कामं आहेत पेंडिंग, उद्या लवकर उठून मी स्टार्ट करून घेईल काम. नो वरी.
येतील.
जोडपो
जियाना कुठे आहे आजी आजोबा कुठे?
नाही.
हे बघ आजोबा आले. तू जाते बसते आजोबा जवळ?
अरे आजी
येते येते. सुजियांचे आजी आजोबा आले.
आजोबा आले बघा.
<laughs> जाते का? दिसले का?
जाते का? जा जा ना, जा. बर बर.
बसत आहे.
बघ बरं आली का?
बघ आले बघ.
बाय.
झालं? ना काय करत आहे बेटा तू? काय करत आहे? You are strong.
तर आपल्याला सर्व्हिस रोड न टाकायला लागेल.
तुझी बॅग तर खूप छान आहे.
मी सांगेल ना तुला नंतर.
हो.
अच्छा आबा कुठे आबा?
काय करत आहे? मामाकडे पोहोचत आहे. त्यांचं घर आहे इकडे पुढे, तिथे ते राहतात. तर पुढचे क्षण तुम्हाला आम्ही दाखवूच या ब्लॉग थ्रू. सरळ आहे?
हो, सरळ सरळ.
अरे खूप हे झालं का आता? काहीच नव्हतं तेव्हा.
इथून इथून लेफ्ट.
हो, खूप अगोदर आलो तुम्ही. लेफ्ट घेऊ?
नाही नाही, तिकडून राईट.
पुढून ते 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 हे ते ते ऑरेंज घर.
पुढून राईट. पुढचं राईट.
अच्छा, बापरे, काहीच नव्हतं हे.
इथून राईट.
एकटं होतं ते पहिले, असं पहाडावर घर होतं ते.
हो.
हा, एकटं घर होतं. पूर्ण घर बनले इथे.
कॉलनी झाली आता.
कॉलनीत झाली. पोचलेलो आहे. इथे एक पहाडी भाग सुद्धा आहे.
मस्त.
आणि जेव्हा पहिल्यांदा मी आलो होतो तेव्हा ही पहाड पाहूनच हे घर ओळखायचो. हा, म्हणजे तर हे मामाचं घर आहे. जियाना, माझा मामा.
ती कशी बघत आहे का?
याच्या बाजूनी झालं एक घर.
हम्म.
मम्मी सोबत माई माई घे.
मी पकडते, मी पकडते. बरं बरं, चला पकडते माझा. चल चल.
अरे बापरे, ये ये ये.
हा, चल चल.
हळूहळू बोल मामा, जोरात जोरात बोल.
बरं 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 बरं, ओके.
नमस्कार मामा. हाय अवंती. हो मामी, आजी.
ती पूर्ण. बरं बरं.
परत बोलतो ना.
तिला असं वाटतं की रागवत आहे.
<laughs>
नमस्कार.
हा हा
ही पर्स अशी आकडा आहे त्याला, अशी नाही, अशी अशी नरम नरम राहते.
नरम पाहिजे. हा, मी ते बच्चांच्या घेऊन घे तिला.
हा.
<laughs> बापरे,
कुठे चालली तू?
आजी हरवून जाईल ना, आजीचा मोबाईल आहे ना त्याच्यावर. घेऊन घे, ते उचल.
हा.
Thank you.
घेऊन जा मीच.
तुम्ही आता डिगडोल जाणार आहे का?
हो, आईची भेट घेऊन घेतो ना.
हो.
तू चालशील ना?
मी येतो ना.
तू आपल्या गाडी नाही का?
हो, मी मोटरसायकल आल्यानंतर वापस यायला बरं राहते. मग शोभनाला घेऊन जा ना, बस स्टॉपवर उतरून दे जा तिला.
ठीक आहे.
मग ते त्याच्या घरी चालली जाते. तुम्ही या भेटून मग तिकडून.
इथं आहे का दीपाली?
बाय.
तर आम्ही आजीकडे पोहोचलेलो आहे आता. तुम्हाला काही माझ्या आईचे काही क्षण तुमच्यासोबत आम्ही दाखवूच. दीपाली मा आई आणि आजीचे.
आई आणि आजीचे.
थांब, जाऊ ना तिकडेच.
बाबा जावई आहे इथले.
हो, खूप खूप खूप. आई कशी आहे?
हा, कसं आहे आता? बरं आहे.
ओळखलं का?
आ?
ओळखलं? ओळखलं का?
जरा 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 ओळखलं.
कोण आहे मी?
हा, नातू.
हा, <laughs> नाव सांग ना.
नातू.
नाव नाव लक्षात नाही येत जरा.
कोण आहे, कोण आहे सांग ना.
जवळून पा, जवळून पा.
आ? हो, जाऊन पाहिलं.
हा
इथंच तो होती म्हणते प्रभा, इथंच तो होती म्हणते कालच.
हो का?
हो, काल
हो,
तू आता कालच तर
इथंच होत्या, काल सकाळी.
आठवत
होती म्हणते बालूले म्हणते नीता ना मंगला कालच तर होती म्हणते इथं,
अरे बापरे,
सकाळीच गेल्या.
रात्रभर राहते म्हणते, सकाळीच चालल्या जाते म्हणते.
अरे बापरे.
आठवत नाही आहे ना?
ठीक आहे, नात पाहून घे माझी.
आ? नाव सांग ना ग मला.
बादल बादल.
बादल.
बादल, बादल तर मग याच्यातच आहे, काळजातच आहे.
<laughs>
हे बघ माझी नात बघ आई.
हा, हा.
अशीच वर दुरूनच बघ ना.
अरे बापरे,
बरोबर झोपली आहे.
झोपून
झोपली आहे.
हो.
हा
पाहून घे,
हा, पाहिलं. घे, हे घे.
त्या तुला तुला दाखवासाठीच आणलं.
भेट होऊन जाईल म्हटलं.
बरोबर.
नाही काही बडबडते.
हो का?
हो, टिना नेला चोरून ते आणि हे नेलं चोरून, ते नेलं. तो आला का त्याच्या चालू होते.
हो का?
तिथून पाहत असतो तिथे आता जाळीतून.
अच्छा.
निघतो आता आम्ही, आई वेळ होते मग तिकडे नागपूरला जायला लागल.
नाही इथे. हो, आता नागपूरला.
मग चालणं वगैरे नाही होत का म्हणजे? तर आम्ही पोहोचलेलो आहे बड्डेसाठी तडस सभागृह. चला, आता बड्डे पार्टीला आम्ही पोहोचलेलो आहे.
आता जाते का हो, तू जाते.
चला वर चल, चलते खिचडी जेवायला.
मागे बॅग आहे तुझी काही?
हो, काढून.
बाय करून दे, बाय करून दे मग.
येऊ ना आपण बाईक घेऊन येऊ ना राहायला. फ्रायडेला येऊ ना आपण. चल. नाही म्हणते.
त्या दिवशी सारखी रडत.
कसं थांबून जा, बॅग कपडे आणून देते. थांब तू थांब.
हो.
ठीक आहे, बाय कर.
उल्लू बनवलं तुला.
बाय.
मी येईल म्हणा उद्या.
आता नाही घे ये म्हणून.
जा, आजीला बाय करून दे.
चल, बाजीला बाय कर ना, माईला बाय कर.
चला.
हा बरं बरं बरं, येते.
चला, येतो हा, बाय.
हा, बाय करून दे, बाय करून दे. हट रे, नाही वाईट वाटते ना. बरं, आपण कपडे घेऊन येऊनच ये ना. उद्या येऊ ना आपण. आपण इथे राहायला येणार आहे आता कपडे घेऊन. उद्या डॅडीचं ऑफिस झालं की डॅडी आपण येऊ. हा, कपडे घेऊन.
ओके ओके, शांत हो बेटा.
हा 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 जियानाचे टॉईज घेऊन, जियानाच्या दुधाच्या बॉटल्स घेऊन. आपण बॉटल्स पण तर नाही आणल्या, काहीच नाही आणलं. आणि मग अशा कपड्यात मम्मा आणि डॅडी कसे राहणार तुझ्या बरोबर, सांग बरं. So we are back to home. ये जियानाचं रडून झालं आहे.
आम्ही घरी परतलेलो आहे. बर्थडे पार्टी एन्जॉय झाली, त्याच्यानंतर आजीला भेटणं झालं, भरपूर काही गोष्टी झाल्या. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, share.
लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा
तर तोपर्यंत मग हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
आणि आनंदी राहा. बाय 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 करून दे.
बाय करून दे बेटा.
बाय कर, बाय.